नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मार्च महिना लागला की इकडे आग लागली, तिकडे आग लागली की लागली जाते किंवा आग लागते, परंतु याच आगीचे जे स्वरूप आहे, मालाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर हे उद्ध्वस्त झाले. त्यामध्ये अनेक कुटुंब, हजारो कुटुंब, दोन अडीच हजाराच्या पेक्षा जास्त कुटुंब हे रस्त्यावर आले. त्यांच्या घरातील संसारातील कुठलीच वस्तू त्यांच्याकडे राहिली नाही. पाच ते सहा दिवस सदर जी आग विझवण्यासाठी महानगरपालिकेला कष्ट घ्यावं लागले आणि शासन प्रशासनाला कामाला लावण्यात आले. परंतु आत्तापर्यंत सदर जे जळीत कांडातील जे रहिवासी होते, जे सध्या उघड्यावरती आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची फक्त जेवणाची सोडून कुठल्याच प्रकारची त्यांना मदत भेटली नाही. माननीय मुख्यमंत्री एक एकनाथ शिंदेजी यांनी त्या आग गाडी आगीच्या काळान आगीच्या कांडानंतर पन्नास हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला देण्याची जी घोषणा केली होती, ती घोषणा आत्तापर्यंत ही हवेतच आहे. आतापर्यंत तेथील ज्या जळीत कांड जो झालेला आहे त्या एखाद्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत झालीच नाही आहे. फक्त जेवण, या जेवणावरच ते तिथे जगत आहे आणि उघड्यावरती त्यांचा संसार आहे. त्यामध्ये लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, तरुण आहेत, परंतु ते असहाय्य आहेत. या अग्निकांडानंतर मुंबईचे अनेक नेते, त्यामध्ये सामाजिक संस्था असतील, यांनी तिथे भेट दिल्या. यामध्ये जिल्हाधिकारीपासून ते आमदार यांनी सगळ्यांनी तिथे भेटी दिल्या, परंतु शिवाय आश्वासनाच्या तिथे काहीच देण्यात आले नाही. या अग्निकांडाच्या तब्बल अठरा दिवसानंतर मंगलप्रभात लोढा, जे पालकमंत्री देखील आहेत, त्यांनी सदर या अग्निकांडाचे येथील ज जनतेला भेट दिली आणि जे माननीय मुख्यमंत्री यांनी पन्नास हजाराची जी घोषणा केली होती त्या घोषणाबद्दल देखील त्यांनी येणाऱ्या अजून एक आठवडाभर मुदत द्यावी म्हणून त्यांच्याकडे विनवणी केली. हा काय प्रकार आहे? शेवटी कसं झालं, जे उघड्यावर आलेले जे परिवार आहेत, कुटुंब आहेत, असं आहेत, त्यांनी जावे कुठे? पालकमंत्री जर असं सांगत असतील तर त्यांनी कुठे जावे? कुठल्याही प्रकारची त्यांना व्यवस्था नाही, राहण्याची नाही किंवा पाण्याची देखील व्यवस्था नाही आहे. सध्या त्यांची दयनीय अवस्था आहे. या रस्त्यावर आलेल्या कुटुंबियांना आणि नागरिकांना अनेक सामाजिक संस्थांच्या माध्यमातून भेटवस्तू आणि काही सामान देण्यात आले. त्याचप्रमाणे भीम आर्मीचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष कुमार पंजवानी यांनी देखील तिथे फूल आणि फुलाची पाकळी समजून तिथे त्यांना काही भांडे भेट दिले. ते दृश्य आपण पाहू. सदर या अग्निकांडामध्ये ज्या पीडित लोकांना भेट देण्यात आली त्यामध्ये भीम आर्मीचे मुंबई उपाध्यक्ष कृष्णा दांडगे, महासचिव विजय कांबळे, मुंबई उपाध्यक्ष संतोष वाकळे, तालुका सचिव दत्ताराम मोहिते, गुलमोहर सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा मंगलाताई गायकवाड उपस्थित होत्या. याच प्रसंगी भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंग यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि तो वाढदिवस वेगळ्या प्रकारे साजरा साजरा करताना त्यांनी या भेटवस्तू दिल्या. या प्रसंगी भीम आर्मीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष कुमार पंजवानी यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली.
विनय रतन सिंह जी के जन्मदिन के उपलक्ष्य में आपने यहाँ पे जो सहायता का कार्य किया है, क्या बताएंगे आप इस पर?
आज से करीब एक महीने पहले मालाड में बहुत बड़ा एक अग्निकांड हुआ था, जहां पर आज तक सरकार ने सिर्फ मदद घोषित की, लेकिन लोगों गरीबों को मदद नहीं दी। तो हर तरफ से कहीं ना कहीं से कुछ ना कुछ मदद किसी न किसी संस्था द्वारा चालू है। इसी एक कोशिश में आज भाई विनय रतन सिंह जी का जन्मदिन था। उस उपलक्ष्य में हम लोगों ने भाई विनय रतन सिंह जी का जन्मदिन धूमधाम से न मनाते हुए हमने सोचा क्यों ना इस जलित झोपड़पट्टी जलित कांड में जो बेघर लोग हैं उनको क्यों ना कुछ सहायता की जाए। यह सोचकर हमारी टीम ने पूरी सहायता पूरी सहायता करने की कोशिश की, जिसमें गरीबों के जो झोपड़ जिनकी झोपड़े जले उनको दो टोप, दो ग्लास और दो थालियाँ इस तरफ से वितरित की गई।
इस अग्निकांड को गत महीना होने आया, सरकार ने लेकिन अभी तक किसी भी तरह की कोई भी सिर्फ घोषणा ही की है, हाथ में कुछ दिया नहीं। तो आप सरकार से क्या मांग करना चाहेंगे?
मेरी सरकार से यही मांग होगी कि ऐसे जो भी गरीबों के घर जिनके भी जले हैं उनको जल्द से जल्द मदद दी जाए और उनको फिर से पुनर् पुनर्वास की पुनर्वास करके दिया जाए, उनको अच्छे से घर बना के दिए जाएं। आजकल एस आर जेड टाइप के इस, इस टाइप के आजकल बहुत से प्रोजेक्ट चालू हैं, उसी टाइप का एक प्रोजेक्ट तैयार करके सरकार ने इनको पुनर्वास की संधि करके देनी चाहिए।
गेली एक महिना झाला इथे अग्नितांडव झालेला आहे, अनेक घरे ही उद्ध्वस्त झाली, त्यांना कुठल्याही प्रकारचं आतापर्यंत सरकारकडून कुठलेही सहकार्य दिले नाही, फक्त घोषणा ह्या केल्या गेल्या आहेत, आतापर्यंत हातात काहीच आलेलं नाही. काय सांगाल तुम्ही याबद्दल?
याबद्दल सांगायचं म्हटलं तर असं आहे की हे तर आता एवढ्या त्रासामध्ये लोक आहेत आणि एकच महिना झालेला आहे, पण गेली पंधरा वर्षापासून लोकांकडून तिथल्या जमिनीच्या आम्हाला तुम्हा तुम्हाला पुनर्वसन करून देतो आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवतो असं म्हणून साडेसात हजार रुपये प्रत्येक या घराकडून त्यांनी घेतलेले आहेत आणि अजूनपर्यंत त्यांना घरं दिलेली नाही आहेत. आणि जे सरकार येते ते सरकार ह्या गरिबांकडे दुर्लक्ष करत आहे. लवकरात लवकर त्यांना घरं मिळाली पाहिजेत हेच आम्हाला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे.
भीम आर्मीतर्फे सदर जी जळीत कांडातली जी जनता आहे त्यांना आपण काय निरोप देऊ शकता, त्यांना काय सांगू इच्छिता?
तेथील लोकांना एकच सांगता येईल की तुम्ही एकत्र व्हा, एक या. जोपर्यंत तुम्ही आपसामध्ये गटागटामध्ये विखुरलेले असणार तोपर्यंत हे राजकीय ताकदी तुमचा फायदा घेत राहतील आणि तुम्हाला काही मिळणार नाही आणि हे फक्त तुमच्या आपसामध्ये तुम्हाला झुंजवत ते त्यांचं राज करत राहतील. तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन सरकारपुढे आपली एक मागणी ठेवली पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे, तरच सरकार तुम्हाला काही देईल, नाही तर पंधरा वर्ष गेली अजून पंधरा जाऊ शकतात.
या प्रसंगी जे पीडित लोक होते की ज्यांची घरं जळाली होती, जे सध्या उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यांनी देखील स्थानिक रहिवासींनी आपली खंत व्यक्त केली आणि राज्य शासनाच्या बद्दल त्यांनी माहिती दिली की आतापर्यंत त्यांना कुठल्या प्रकारची मदत भेटली आहे आणि येणाऱ्या काळात ते कसं जगतील याबद्दल त्यांनी आपली माहिती सांगितली. मालाड येथील जे जळीत कांड झाले, अनेक घरं उद्ध्वस्त झाली, घरं जाळली, अनेक जणांचे संसार जे उद्ध्वस्त झाले, रस्त्यावर आलीत लोक, आपणही त्यामधील एक पीडित आहात. तुम्ही काय सांगाल या घटनेबद्दल? आतापर्यंत तुम्हाला कशा प्रकारची मदत झाली आणि कुठल्या वेदनेमध्ये तुम्ही सध्या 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 आहात?
आत्ता आजच्या घडीमध्ये आमचं पूर्ण संसार पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. घरामध्ये एक भांडे वगैरे अंगावरच्या कपड्यावरती फक्त आम्ही आहे. आमचं अजूनपर्यंत बी एम सीचं फक्त जेवण येतं आहे. आम्हाला अजूनपर्यंत सरकारकडून कुठलीच मदत भेटलेली नाही. आम्ही सरकारकडून मागणी करतो, आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला पक्कं घर बनवून द्यावं देण्यात यावे करून, तर आम्हाला इकडे कुठं इथं तिथं कुठं हलू नका, आम्हाला त्या ठिकाणी तिथं पक्के घर बनवून द्यायचं करून. तर आणि एवढे दिवस झाले आम्ही एकोणीस एकोणीस च्या मध्ये आम्ही देवेंद्र फडणवीसला लेटर दिलं होतं आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे साहेबाला दिलं लेटर आणि नंतर आता तीन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला दिलं करून आम्हाला ह्याच ठिकाणी पुनर्वसन करून द्या. त्याच्यावरती अजूनपर्यंत ना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा पण त्यांना लेटर दिलं, त्यांनी अजूनपर्यंत बोलू तुमच्या शिष्टमंडळावर ब बैठू बैठू अजूनपर्यंत कुठलीच बैठक झाली नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी कमसे कम आग लागलीपासून तर अजूनपर्यंत एक वेळासुद्धा आता पंधरा वीस दिवस होत आलेत, एक वेळासुद्धा बघायला नाही आलेत. आणि तिथं गणपती देवीचं दर्शन द्यायला रात्री दोन वाजता अडीच वाजता जातात, पण अजूनपर्यंत आमच्या एरियाला भेट द्यायला मुख्यमंत्री आले नाही.
अग्नितांडव झाल्यानंतर तिथे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा हे आले होते आणि त्यांनी एखादी रक्कम ही घोषित केली होती, त्यामधली काही तुम्हाला मिळालं का?
अजूनपर्यंत काय नाही. आणखीन त्यांनी बोला सात दिवसानंतर आम्ही सात दिवसानंतर ती मुख्यमंत्र्यांनी केलेली मदत ना ती सात दिवसानंतर आम्ही बघू, लवकर कोशिश करू करून. तर अजून
सध्या तुमची राहायची व्यवस्था कशी आहे? तुम्ही कशा
काय नाही, आम्ही आता त्या ठिकाणी फक्त ताडपत्री लावून त्याच्यावरती राहतोय करून. आणि त्याच्यामध्ये पाऊस दोन टाईम असा पाऊस झाला करून काय आम्हाला बसायलासुद्धा जागा नव्हती, रातभर फक्त आम्ही बसून होतो.
सध्याची परिस्थिती बिकट आहे तुमची?
खूप बिकट आहेत करून. तर जेवणाचं आता ते पण बी एम सीचं जेवण आता कालपर्यंत होतं, बंद होणार होतं, पण त्यांनी बोला आणखीन तोपर्यंत मदत भेटन तोपर्यंत यांना जेवण चालू ठेवा करून.
जेवणाचं काय?
तर
जिल्हाधिकारी यांनी भेट दिली होती का?
नाही, एक वेळा येऊन गेले फक्त जिल्हाधिकारी, आणखीन काय नाही.
काही तुमचं त्या जळीत कांडामध्ये तुमचं जे घर जळालेले आहे, अनेकांचे घरे उद्ध्वस्त झालेले आहेत, सध्या तुमची काय परिस्थिती आहे?
आमची परिस्थिती काय, आता घर सोडून आम्ही लोक कुठं जात नाही, येत नाही. आम्ही लोक घर बसून किती दिवस आम्ही असं करणार आहे, राहणार आहे? काम केलं तरच आम्हाला भेटतं, त्याच्यानंतर आम्हाला काय भेटत नाही आहे. आणि आम्ही लोक किती दिवस आम्ही असंच राहणार? कशाला ते आम्हाला सुविधा पाहिजे. सुविधा करून दिलं तर आम्ही काही ना काही इंतजाम करू.
लाईट आणि पाण्याची काय व्यवस्था वगैरे आहे का नाही?
पाणीची आहे व्यवस्था, लाईटीची तर नाही आहे अजून.
मग जेवण वगैरे काय?
जेवण तर बी एम सीचं येतं आहे, ते खातो, तर असं क चाल चालायला लागतं.
सरकारने काय पैशाची घोषणा केलेली, काय मिळालं का तुम्हाला?
बोलतात सर्वकडे अफवा फैलायला की पैसे दिले दिले म्हणून, तर आजपर्यंत तर एक रुपया पण नाही आला आम्हाला आमच्याकडं.
तुमची काय अपेक्षा आहे आता?
आता आमची अपेक्षा काय, फक्त आम्हाला घर पाहिजे, आम्हाला काहीतरी एक चांगलं हे करून द्या. एवढं वर्ष आम्ही लोक कसं पण काढले, आता पुढच्या प लहान लहान मुलांना घेऊन आम्ही लोक असंच हे नाही काढू काढू शकणार, पण आमच्यासाठी काहीतरी चांगलंच करून द्या. आमची हो, सर्व आहे, शाळेचे पोरं आहे, सर्व आहेत, लहान लहान लेकरं आहे, पोटाशी गरोदर बाया आहेत, सर्व आहेत.
शाळेची मुले देखील आहे त्यामध्ये, त्यांच्या देखील शाळा बंद.